प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
Roll sir.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, सर्व सांगली जिल्ह्यातील विशेष करून मिरजेतील लोकांना आवाहन करतो. आज मिरज शहरामध्ये संध्याकाळी जो दोन तरुण मुलांमधील वादाचा प्रकार आहे, ज्याला धार्मिक स्वरूप देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. कुठेही आपण अफवांवर विश्वास ठेवू नका, अफवा पसरू नका. जी काही आपल्याकडे माहिती असेल ती माहिती आपण पोलीस विभागाकडून त्याची खातरजमा करा. संपूर्ण शहरामध्ये आम्ही योग्य तो बंदोबस्त खबरदारीचा उपाय म्हणून लावलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये इतर घडलेला नाही. ज्या काही आपल्यापर्यंत चुकीच्या बातम्या पोहोचत असतील, कृपया करून विश्वास ठेवू नका आणि आपण संयम ठेवणं गरजेचं आहे. पोलिसांना योग्य ती कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करू द्यायची आहे, जी आम्ही करत आहोत. आणि मला नक्की विश्वास आहे की आपणही एक सुजाण नागरिक म्हणून पोलिसांना सहकार्य करणार आहात आणि जी काही आपल्याकडं माहिती आहे ती माहिती, योग्य ती माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करणं सोपं जाईल. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण अफवा पसरवायच्या नाही आहेत. पोलिसांना सहकार्य करा. जिल्हा प्रशासन नेहमी आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.